अलका I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
Dinkar Anna Patil मनसेचा नाशिक शहरातला असा चेहरा ज्याकडे गिरीश महाजनांपासून ते नाशकातल्या सगळ्या आमदारांना भिडण्याची ताकद होती. मुंबईत ठाकरे बंधू एकत्र झाले, युतीची घोषणा करणारी पत्रकार परिषद संपली आणि महाराष्ट्रात जिथे जिथे जल्लोष झाला त्यात नाशिकमध्ये रस्त्यावर उतरून आनंद साजरा करणाऱ्यांमध्ये दिनकर पाटीलही होते. आधी नगरसेवक असलेल्या दिनकर पाटलांना राज ठाकरेंनी नंतर प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन ताकद यासाठी वाढवली की नाशिकमध्ये दिनकर अण्णांसारख्या नेत्यांची पक्षाला गरज आहे आणि संघटन आणखी मजबूत होणं ही काळाची गरज आहे. मात्र चोवीस तासांपूर्वी ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे रस्त्यावर उतरून सेलिब्रेशन करणाऱ्या दिनकर अण्णांनी रात्रीतूनच निष्ठा बदलली आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच भाजपचं कार्यालय गाठलं. नाशिकमध्ये सत्ता आणण्यासाठी भाजपने एवढी आयात केली आहे की भाजपातल्या निष्ठावान कार्यकर्त्यांना हे पक्षप्रवेश थांबावे म्हणून रस्त्यावर बसण्याची वेळ आली. तिकडे गिरीश महाजन यांनी सूत्र हलवली आणि रस्त्यावर बसलेले कार्यकर्ते समजूत काढून बाजूला करण्यासाठी यंत्रणा कामाला लागली. आठवडाभरापूर्वी सुधीर मुनगंटीवार बोलले होते की भाजप हा दरवाजा नसलेला पक्ष झालाय आणि आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे, ज्याचा राज्यात बऱ्याच ठिकाणी निष्ठावंतांना त्रास होत आहे. सुधीर भाऊंनी हे बोलून आठवडाही होत नाही तोपर्यंतच नाशकातल्या पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना ही आयात पाहून रस्त्यावर उतरावं लागलं. ज्या दिनकर पाटलांनी रात्रीतून ठाकरेंना सोडण्याचा निर्णय घेतलाय त्यामागे नेमकी स्टोरी काय आहे आणि भाजपल्या इन्कमिंगने निष्ठावंतांची अस्वस्थता कशी वाढली आहे तेच मी या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. नाशकातला सर्वाधिक चर्चेतला भाजप प्रवेश आहे तो दिनकर पाटील यांचा. नाशिकमधल्या जुन्या जाणत्या नेत्यांपैकी एक अशी दिनकर पाटलांची ओळख आहे. मात्र ते त्यांनी केलेल्या कामासाठी कमी आणि पक्ष बदलल्यामुळे जास्त चर्चेत असतात. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यामुळे दिनकर पाटलांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि त्यांनी बहुजन समाज पक्षाकडून लोकसभेची निवडणूक लढवली. फक्त वीस हजार मतं पडले आणि दिनकर पाटलांचं डिपॉझिट जप्त झालं. बसपानंतर दिनकर पाटील भाजपात गेले. पुढे दोन हजार सतराला दिनकर पाटील नगरसेवक झाले. त्यांना खरं तर पुढे दोन हजार एकोणीसमध्ये भाजपकडून नाशिक पश्चिम मतदारसंघातून विधानसभा लढायची होती, मात्र त्यांची ही इच्छा काय पूर्ण झाली नाही. भाजपने सीमा हिरे यांना उमेदवारी दिली आणि दिनकर पाटलांनी स्वतःची समजूत काढली. पण पुढे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी दिनकर पाटलांनी पुन्हा एकदा बंडाचं निशाण फडकवण्याचे चिन्ह दिसताच त्यांची समजूत काढण्यासाठी हालचाली सुरू झाल्या. एकनाथ शिंदे स्वतः दिनकर पाटलांच्या घरी गेले आणि समजूत काढली. खरं तर याच वेळी ते मनसेत प्रवेश करून निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं, मात्र भाजप आणि शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढली आणि ही मध्यस्थी यशस्वी झाली. पण दिनकर पाटलांचं टार्गेट दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक होती, तरीही भाजपने सीमा हिरे यांनाच सलग तिसऱ्यांदा तिकीट दिलं आणि दिनकर पाटलांचा मात्र यावेळी धीर सुटला. त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं आणि थेट भाजप शहराध्यक्षाच्या समोरच ठिय्या दिला. समर्थकांचा मेळावा घेतला आणि पक्ष सोडणार असल्याचं जाहीर केलं. मुंबईत जाऊन राज ठाकरेंच्या हस्ते मनसेत प्रवेश करून घेतानाच दिनकर पाटलांनी विधानसभेचं तिकीटही मिळवलं. मनसेकडून लढलेले दिनकर पाटील नाशिक पश्चिम मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकावर गेले आणि त्यांना मिळालेली मतं होती फक्त शेहेचाळीस हजार. विधानसभेनंतर राज ठाकरेंनी दिनकर पाटलांना पक्षात जबाबदारी दिली खरी, पण दिनकर पाटील काय पक्षात स्थिरावलेले दिसत नव्हते. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ते पुन्हा एकदा भाजपात गेले, कारण भाजपची महापालिकेत सत्ता येईल याचा शहरातल्या नेत्यांना ठाम विश्वास आहे आणि सत्ताधारी पक्षाकडे जाण्यासाठी प्रचंड मोठा ओढा दिसतोय. भाजपमध्ये इन्कमिंग एवढं वाढलंय की जे निष्ठावान नेते गेल्या कित्येक दशकांपासून पक्ष वाढवण्यासाठी काम करतायत त्यांनाही तिकीट मिळेल की नाही असा प्रश्न पडलाय. कारण ठाकरे गटातले माजी महापौर असलेले विनायक पांडे, यतीन वाघ, काँग्रेसचे शाहू खैरे या नेत्यांच्या पक्षप्रवेशासाठी गिरीश महाजनांनी स्वतः पुढाकार घेतला. विशेष म्हणजे हे पक्षप्रवेश भाजपच्या निवडणूक प्रभारी असलेल्या देवयानी फरांदे यांनाही माहीत नव्हते आणि त्या नाराज झाल्या. फरांदे समर्थकांनी तर रस्त्यावरच ठिय्या दिला आणि हे पक्षप्रवेश रद्द करण्याची मागणी केली. अखेर गिरीश महाजनांनी देवयानी फरांदे यांनाही विश्वासात घेतला. विनायक पांडे ज्या भागातून निवडून येतात त्या वॉर्डात आजपर्यंत भाजपचं प्रतिनिधित्व नसल्यास जमाय आणि कसलंही बळ नसताना स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी पांडेंच्या विरोधात काम केलं होतं, पक्षाचं संघटन वाढवलं होतं. आज त्याच पांडेंना भाजपात घेऊन ज्यांनी पांडेंच्या विरोधात संघर्ष केला त्यांचंच खच्चीकरण केलं जात असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. नाशिकमधल्या प्रभाग तेरामध्ये तर सगळेच्या सगळे आयात उमेदवार भाजप घेत असल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून दिसतंय. याचाच अर्थ आजपर्यंत या प्रभागात सत्ता नसतानाही काम केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा आयता फायदा आयात केलेल्या उमेदवाराला होणार आहे. गेल्या आठवड्यात सुधीर मुनगंटीवार यांनी नगर परिषदांचा निकाल लागल्यानंतर जी आयात होते त्यावर नाराजी व्यक्त केली होती. सुधीर भाऊ हे स्वतः एकेकाळी प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत आणि जास्त आयात केल्याने निष्ठावंत कसे नाराज होतात यावर त्यांनी भाष्य केलं होतं. चंद्रपुरातही भाजपने किशोर जोरगेवार यांना आमदार केला आणि त्यावरून मुनगंटीवार नाराज झाले होते. निवडणुकांमध्ये निकाल अनपेक्षित लागण्याचं कारणही मुनगंटीवारांनी हीच आयात सांगितलं होतं. भाजपातल्या या आयातीवर एक सामान्य प्रेक्षक म्हणून तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये मत जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करा.